yawal शहरातील बेथल इंग्लिश स्कूलच्या नवीन जागेचे भव्य उद्घाटन नुकतेच पार पडले. या स्कूलची भव्य इमारत आता उभारली जात असून या नवीन जागेचे उद्घाटन श्रीमती शारदा मुरलीधर महाजन यांच्या हस्ते पार पडले. yawal शहरात बेथल इंग्लिश स्कूल आहे. या स्कूलची शहरातील विस्तारित भागात विमल सिटी येथे गट क्रमांक 718, प्लॉट नंबर 3789 येथे शुद्ध हवेशीर प्रशस्त मोकळे मैदान असलेल्या या जागेत स्थलांतरित होत आहे. शाळेची भव्य इमारतीचे उद्घाटन मोठ्या उत्साहात श्रीमती शारदा मुरलीधर महाजन यांच्या हस्ते दिनांक 1 june रोजी पार पडले. या उद्घाटन कार्यक्रमात प्राचार्य Annie Mathews, Justin Mathews, Mrs Suzanne, Ranjana Chaudhari, Ritu Sonawane, मोर्चा रिझल्ट, श्रीमती कोमल भराटे, कविता सोनारताई, सागर चौधरी, सुनील पाटील, VT Adakmol, Farooq patel, Tula patel, Altaf patel सह आदींची उपस्थिती होती. मोठ्या उत्साहात या स्कूलच्या इमारतीचे उद्घाटन पार पडले आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.